आपण पाहत महाराष्ट्र न्यूज हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रखर हिंदुत्ववादी नेते रामसिंग भाऊ बावरी विरुद्ध कंत्राटी महिला डॉक्टर नाहिल खतीब माध्यमातून बदनामी करण्याच्या घानेरडा डाव उघडकीस आल्यानं खळबळ उडाली आहे घटना नाशिकमध्ये घडली आहे एका वृद्ध व्यक्तीला गंभीर अवस्थेत रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहून बावरी यांनी तात्काळ एकशे रुग्णवाहिका बोलावली मानवतेच्या नात्यानं मदतीचा हात पुढे केला परंतु त्यानंतर जे घडलं ते धक्कादायक होतं डॉक्टर नाहिल खतीब नावाच्या कंत्राटी महिला डॉक्टरने रुग्णवाहिकेतील सेवेला हरताळ फासला ती डॉक्टर म्हणाली मे क्या संपूर्ण द्वारका का असा उद्धट सवाल करत तिनं वृद्ध रुग्णाला रुग्णवाहिकेतून उतरवले बावरी यांनी यावर माणुसकीने वागा असं सांगताच सदर डॉक्टरने शिवीकाळ धक्काबुक्की केली आणि पोलिसात खोट्या तक्रारीची धमकी देण्यास सुरुवात केली या प्रकारामुळे उपस्थित लोकांमध्ये संतापाची तीव्र लाट उसळली सूत्रांच्या माहितीनुसार सदर महिलेविरोधात यापूर्वीही रुग्ण आणि सहकार्यांनी तक्रारी केल्या आहेत तिच्या वागणुकीमध्ये उत्थटपणा मानसिक अस्थैर्य आणि रागीटपणा असल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत दोन लग्न वैयक्तिक जीवनातील अस्थिरता आणि अनुभवांच्या मालिकेमुळे तिच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जातोय त्या महिलेला पाठिंबा देण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेले लोक हे सोळा ऑगस्टच्या दंगलीत सहभागी मुस्लिम आरोपी होते तसेच सातपीर दर्गा प्रकरणात पोलिसांवर दगडफेक करणारे म्हणून ओळखले जातात या सर्व घडामोडींमुळे मुणी हा सर्व प्रकार बावरी यांच्यावर खोटे आरोप लावून अडकविण्याचे एक सुनियोजित षडयंत्र आहे असा आरोप करण्यात येत आहे रामसिंग भाऊ बावरी यांनी तात्काळ सिव्हिल सर्जन यांना फोन करून दुसरी रुग्णवाहिका मागवली परंतु तोपर्यंत तो एक तासांची अमूल्य वेळ वाया गेली होती जखमी जीवाशी हा खेळ होता असेही उपस्थितांनी स्पष्ट केले याबाबत सदर कंत्राटी महिला नाहिल खतीबाणी चालक सागर कदम यांच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय या संपूर्ण प्रकाराची सविस्तर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी तसेच दोन धर्मात ते निर्माण करणाऱ्या समाजकंटकांवर सुद्धा कारवाई करावी यासाठी सकल हिंदू समाज आणि हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या समर्थकांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन दिलं आहे समर्थकांकडून संबंधित डॉक्टरविरोधात चौकशी करून कठोर का कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे त्याचबरोबर हिंदुत्वाचा आवाज दाबण्यासाठी केलेले हे पद्धतशीर कटकारस्थान आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा देखील देण्यात आला आहे यावेळी सकल हिंदू समाज आणि हिंदू एकता आंदोलन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या उपस्थित होते दुर्दैवी प्रकार घडला आणि याच्यातून नागरिकांमध्ये असा एक संदेश जाण्याची शक्यता आहे की एखादा रुग्ण जर रस्त्यावर जखमी होऊन पडला अपघातामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे तर त्याला मदत करायची की नाही कारण आपल्याला सगळ्यांना परिचित असलेले नाशिक शहरात गेल्या पन्नास वर्षांपासून हिंदुत्वाची आणि सामाजिक सेवा करणारे रामसिंग बाऊरी यांनी अॅम्ब्युलन्सला फोन केला आणि त्या रुग्णाविषयी माहिती दिली अॅम्ब्युलन्स आल्यानंतर त्या अॅम्ब्युलन्स बरोबर एक ज्या डॉक्टर बाई आल्या होत्या त्यांनी रामसिंगजींशी अत्यंत उद्दटपणे भाषा तर केलीच पण फोनवर जेव्हा संपर्क केला गेला तेव्हा सुद्धा त्यांची भाषा बरोबर नव्हती त्या आल्यानंतर त्यांनी त्या ते रुग्णाला अॅम्ब्युलन्समध्ये घेतलं आणि हा बेवारस रुग्ण आहे म्हणून याला आम्हाला घेऊन जाता येणार नाही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करता येणार नाही या कारणाखाली त्या रुग्णाला खाली उतरवून दिला अँब्युलन्समध्ये अँब्युलन्समधून तर हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी होता त्याला रामसिंगजींनी ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही असं कसं काय करता तो माणूस बेवारस असो किंवा कसो असो तो माणूस आहे तुम्ही माणूस की धर्म विसरले का असा प्रश्न विचारल्यावर त्या बाई आणि त्यांच्या बरोबर आलेले काही लोक हे चिडले आणि त्या या रुग्णवाहिकेची जी संघटना आहे त्याचा फायदा घेऊन आणि अन्य याला जातीवादी रंग देण्याचा प्रयत्न करून हा सगळा दुर्दैवी प्रकार घडून पोलीस स्टेशनला जी तक्रार दाखल केलेली आहे ती खोटी तक्रार केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे आणि सकल हिंदू समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो तसंच याची सगळी पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्या विरुद्ध जी योग्य असेल ती कारवाई कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सगळे हिंदू बांधव करतो प्रतिनिधी योगे सोनगिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक